दहशत माजवून खंडणी मागणाऱ्या 3 युवकांची सातारा पोलिसांनी काढली पायी वरात. सातारा शहरामध्ये रविवारी काही युवकांनी खंडणी मागून मोबाईल हिसकावून नेण्याची घटना घडली होती. या प्रकरणी सातारा शहर पोलिसात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याचा सातारा शहर पोलिसांनी तात्काळ तपास करून संशयित आरोपी सुनीत पवार, आदित्य बनसोडे आणि गणेश साठे या 3 आरोपींना ताब्यात घेऊन त्या सर्वांनी ज्या ज्या ठिकाणी दहशत माजवली होती त्या ठिकाणाहून त्यांची पायी वरात काढण्यात आली आहे. यापूर्वी देखील या संशयितांवर अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र मस्के यांनी सांगितले. ही मुले गेल्या काही दिवसापूर्वी सक्रिय असलेली बकासूर गँगमधील असल्याची प्राथमिक माहिती मिळत असून अशा प्रकारचे जो कोणी कृत्य करेल त्यांना सातारा पोलीस कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशारा पोलीस निरीक्षक रवींद्र मस्के यांनी दिला आहे. पाहूया रवींद्र मस्के यांची प्रतिक्रिया.
काल स्टँड परिसरात एका कापड व्यापाऱ्याला एक 3 लोकांनी त्याच्याकडं खंडणी मागण्याचा एक प्रकार केला आणि त्याचा मोबाईल त्यांनी घेतला. त्या अनुषंगाने इथं आम्ही जबरी चोरीचा व खंडणीचा गुन्हा त्याच्यावर तात्काळ काल दाखल केला आणि ज्यांनी हे कृत्य केलं तो स्मित पवार, आदित्य बनसोडे आणि गणेश साठे या तिघांना काल तात्काळ अटक केली. आणि त्यांनी जे कृत्य केलं होतं यापूर्वी देखील त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, काही शाहूपुरीला आहेत, काही इथं सातारा शहर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगानं असं लक्षात आलं की हे जे नालायक लोक आहेत यांना कुठं तर आवर घातला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही मोठ्यात मोठा गुन्हा कसा दाखल करता येईल हे काल त्या ठिकाणी पाहिलं आणि तात्काळ त्यांना अटक केली. आणि आज तपासाच्या अनुषंगाने त्यांनी ज्या ज्या ठिकाणी असे प्रॉब्लेम केले तपासाच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याची ते व्हेरीफाय केले. तर ह्यापुढं देखील असं कोण मस्ती करत असेल, कॉलेजवर जाऊन काय प्रॉब्लेम करत असतील, कुठल्या व्यापाऱ्याला प्रॉब्लेम करत असतील तर त्याला कुणालाही सोडणार नाही, प्रत्येकाची गत यांच्यासारखीच करण्यात येईल.